GTV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर संजय लोंढे यांच्यावर नाराज होऊन कळमनुरी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार यांना दिला होता पाठिंबा. तालुका संघटक, तालुका अध्यक्ष, सर्कल प्रमुख यांनी लेटर पॅड देऊन अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्याबद्दल आज रोजी राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर संजय लोंढे यांनी केला खुलासा. संजय लोंढे असंही म्हणाले की लेटर पॅड देऊन कुणालाही पाठिंबा देणं हे चुकीचं आहे, त्यांनी वैयक्तिक पाठिंबा द्यावा आणि त्यांच्यावर पक्षातर्फे कारवाई करण्यात आली आणि त्यांना बडतर्फ सुद्धा करण्यात आले. लोकांमध्ये जो संभ्रम होता की राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला, तोच कुठल्याही प्रकारचा राष्ट्रीय समाज पक्षाचा पाठिंबा नसून तो वैयक्तिक कार्यकर्ते त्यांचा पाठिंबा आहे. मी स्वतः मतदारसंघामध्ये फिरत असताना मला चांगला प्रतिसाद मतदारसंघामध्ये मिळत आहे, असंही यावेळेस ते म्हणाले. कामाजी अंभोरे, GTV news, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
राष्ट्रीय समाज पक्षाचा मी अधिकृत उमेदवार आहे व राष्ट्रीय समाज पक्षाच्या एबी फॉर्मवर मी कळमनुरी विधानसभा लढवत आहे. काही कार्यकर्ते जे वैयक्तिक स्वार्थापोटी त्यांनी जो अपक्ष उमेदवाराला जो पाठिंबा दिला आहे, ती काही पक्षाची भूमिका नाही आहे, ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे व ते वैयक्तिक पक्षाच्या भूमिकेवर ठाम न राहता वैयक्तिक भूमिकेवर ते कोणासही पाठिंबा देऊ शकतात. पण राष्ट्रीय समाज पक्षाचा कुठल्याही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा नाहीये व हा जो कुंभांड रचले आहे तर हा जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी रचलेला आहे की कोणत्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला किंवा समर्थन दिले तर नितांत खोटे आरोप करून व उमेदवाराची बदनामी करून हा जो बनाव रचला गेला आहे, हा बनाव जनतेच्या सर्व लक्षात आलेला आहे व जनता या बनावाला बळी न पडता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनी तुमच्यावर सुद्धा आरोप केले सर की आपण त्यांना विश्वासात घेत नाही म्हणून.
आता कुठल्याही पक्षात जाताना कार्यकर्ते आधीच्या नेत्यावर आरोप करूनच जातात. कोणी काय फार चांगले होते पण आम्ही वैयक्तिक स्वार्थापोटी चाललो असं काही म्हणत नसतात. आरोप करणं हा एक भाग असतो त्यातला, कोणताही पक्ष सोडून जाताना.
प्रचारामध्ये किमान त्यांना विश्वासात न घेता किंवा त्यांना तुम्ही सोबत न चालता किंवा तुमच्यावर असा आरोप केला की ऑफिसवर सुद्धा तुम्ही राहत नाही, मोबाईल not reachable असते, आपला फोन रिसिव्ह करत नाही.
मी काय आहे की मी प्रचारात गुंग आहे व खेडोपाडी जाऊन पक्षाचा प्रचार करत आहे व चांगले समर्थन मिळत आहे. आता काही जणांच्या काही अपेक्षा असतात, त्या मी पूर्ण करू शकत नाही, तर मग त्यांच्या अपेक्षा न पूर्ण झाल्यामुळे त्यांनी तो तसा निर्णय घेतला असेल.
आपण सर्वसामान्य जनतेमध्ये ज्यावेळेस आपण जातात खेड्यापाड्यामध्ये, तांड्यामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये जातात, कसा आहे आपला म्हणजे रिस्पॉन्स कसा मिळतो आपल्याला सर?
हा, मी आधीपासून काम करतोय शेतकऱ्यासाठी, मजुरांसाठी, कामगारासाठी, अपंगासाठी, दिव्यांगासाठी. त्यामुळे जिथे जिथे जातो मला तिथे चांगला प्रतिसाद मिळतो व मी नवीन चेहरा आहे व मी या विधानसभेतला भूमिपुत्र आहे. आतापर्यंत इथं सगळे बाहेरच्यांनीच राज्य केलंय. या विधानसभेतला भूमिपुत्र एक पण इथला आमदार झालेला नाहीये.
पक्षाने कोणती कारवाई केली का त्यांच्यावर?
पक्षांनी त्यांना बडतर्फ केले आहे. जिल्हाध्यक्षांनी कालच तसे पत्र काढले आहे व त्यांची पक्षातून 6 वर्षासाठी हकालपट्टी केलेली आहे.
सर्वसामान्य जनतेला काय सांगाल सर आता या माध्यमातून?
या माध्यमातून मी सर्वसामान्य जनतेला सांगू इच्छितो की मी राष्ट्रीय समाज पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे व मी कुठेही कोणाला पाठिंबा वगैरे ते दिलेला नाही. मी सर्वसामान्यांसाठी लढणारा योद्धा आहे व इथून पुढे येत्या 20 तारखेला शिट्टी या 9 नंबरवरील शिट्टी या बटनावर बटन दाबून मला विजयी करावे व जनता जो माझ्यावर विश्वास टाकेल त्याला मी सार्थ ठरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.